नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय झटपट अशी पावभाजी. पावभाजी कशी बनवायची, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पावभाजी बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक बीट घेतलेला आहे, त्यावरची साल काढून हे बीट आपल्याला उकडण्यासाठी ठेवायचं आहे. तसेच इथे मी 2 सिमला मिरची त्या देखील छान अशा बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. वटाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, अर्धी वाटी फ्लावर आणि साधारण इथे मी अर्धी वाटी भोपळा घेतलेला आहे, अर्धी वाटी गाजर. त्यानंतर इथे मी 3 गावरान टोमॅटो घेतलेले आहेत. इथे तुम्ही टोमॅटो तुमच्या आवडीप्रमाणे किंवा वैशाली टोमॅटो पण तुम्ही इथे वापरू शकता. आता आपल्याला हे भाज्या छान अशा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्या भाज्या आपल्याला मिक्सरमधनं छान अशा बारीकसर वाटून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला पाणी न टाकता ह्या भाज्या आपल्याला छान अशा वाटून घ्यायच्या आहेत. इथे आपले वाटण छान असं बारीकसर वाटून झालेलं आहे. तसेच इथे मी 4 बटाटे पण छान असे उकडून घेतलेली आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेली आहेत. आपलं वाटण मस्त असं बारीकसर वाटून झालेलं आहे. थोडंसं यामध्ये क्रंच राहिला तरी चालेल. आता इथे आपल्याला खलबत्त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट छान अशी वाटून घ्यायची आहे. खलबत्त्यामध्ये पेस्ट वाटल्यामुळे पावभाजीची चव अतिशय अप्रतिम होते. आणि मी इथे कांदा पण छान असा बारीकसर कापून घेत आहे. इथे तुम्ही पाहत असाल आपला कांदा पण छान असा बारीकसर कापून झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथं मी लोखंडी कढई वापरलेली आहे. त्यामध्ये साधारण 5 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. व लोखंडी कढईमध्ये पावभाजी बनवल्यामुळे त्याची चव जी आहे ते अतिशय अप्रतिम येते. यामध्ये मी जिरे घालून घेतलेली आहेत. जिरे आपल्याला छान असे फुलून घ्यायचे आहेत. इथे आपलं जिरं छान असं फुललं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक लहान आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता आपला कांदा हलकासा ब्राऊन रंगाचा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा आलं लसणाची फ्रेश अशी पेस्ट घालून घ्यायची आहे. ती पण आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही पेस्ट आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये वाटून घेतलेल्या भाज्या घालून घेऊया आणि त्या पण छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. यातलं पूर्ण पाण्याचं मॉइश्चर जे आहे ते कमी झालं पाहिजे आणि याला छान असं तेल सुटलं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला ह्या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत.
इथे आपल्या भाज्या परतत आहेत तोपर्यंत आपण हे टोमॅटो छान असे बारीकसर वाटून घेऊया. इथे मी कच्चेच टोमॅटो वापरलेले आहेत आणि बटाटे पण सोलून घेतलेले आहेत. इथे आपल्याला वाटून घेतलेल्या टोमॅटोची प्युरी यामध्ये घालून ती पण छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. अशी एकदा माझ्या स्टाईलमध्ये पावभाजी तुम्ही करून पाहा. तुम्ही एकदा ही पावभाजी बनवली तर सारखं अशाच पद्धतीची पावभाजी बनवून खाताल, कारण याला वेळही कमी लागतं आणि एकदम फास्ट अशी ही पावभाजी बनवली जाते. उकडण्याचं टेन्शन नाही आणि काहीच नाही. फक्त आपल्याला यामध्ये बटाटे फक्त उकडून घ्यायचे आहेत. इतर भाज्या आपण याची छान अशी बारीकसर पेस्ट करून यामध्ये घालून घेतलेली आहे. फक्त ही भाज्या परतायचीच मेहनत आहे, कारण याला 15 ते 20 मिनिटे लागतात आपल्याला भाज्या परतण्यासाठी. आता आपल्याला इथे काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर इथे मी धना पावडर आणि पावभाजी मसाला पण यामध्ये घालून घेते. इथे तुम्ही पावभाजी मसाला आणि धने पावडर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण इथे मी एक एक चमचा दोन्ही घातलेला आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे मी चवीप्रमाणे तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्हाला पावभाजी कितपत तिखट आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये तिखट वापरू शकता. आता आपण हे छान असं परतून घेऊया. इथे तुम्ही पाहत असाल आपलं मगाशीचं भाज्यामध्ये जे पाणी होतं त्यातलं आपलं पूर्ण पाणी यामधलं आटलेलं आहे. ही लोखंडी कढईमध्ये बनवल्यामुळं थोडीशी भाजी आपली काळपट होते, कारण कुठल्याही लोखंडी वस्तूमध्ये काही बनवलं तर ते थोडंसं त्याचा रंग काळपटच येतो. पण हे खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असतं. यामध्ये लोह वगैरे असतं, तसंच आपल्या केसांसाठी, स्किनसाठी लोखंडी कढईमध्ये बनवलेल्या भाज्या आपल्याला छान अशा फायदेशीर ठरतात. इथे आपल्या भाज्या छान अशा परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बटाटा उकडून घेतलेला मॅश करून घालायचा आहे. हा बटाटा भाजीमध्येच आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. अगोदर जर तुम्ही बटाटा मॅश करून ठेवला तर त्याचे गोळे होतात आणि ते पावभाजीमध्ये असं व्यवस्थित मॅश होत नाहीत. त्यामुळे आपल्याला वरतून हा बटाटा छान असा मॅश करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपण हा बटाटा छान असा व्यवस्थित मॅशरने मॅश करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता. इथे आपला बटाटा छान असा मॅश करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे बटाटे छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही पावभाजी मस्त अशी मॅश करून घ्यायची आहे. यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, थंड पाणी घातलं तर याची चव बिघडते. आता आपण परत यामध्ये पाणी घालून परत हे छान असं मॅश करून घेणार आहोत. इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी जास्त करू शकता. आता आपल्याला यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू घालून घ्यायची आहे, ते म्हणजे उकडून घेतलेलं बीट आणि याचं पाणी पण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण बीट घातल्यामुळे आपल्या पावभाजीला रंग खूप छान असा सुरेख येतो.
इथे मी वरतून वाटून घेतलेलं बीट पण यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण आपण हे बीट उकडून घेतल्यामुळं याला शिजवण्याची गरज नाही. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. एकदम हॉटेल स्टाईल पावभाजी आपल्याला घरच्या घरी पण बनवता येते. इथे तुम्ही पाहू शकता आपली पावभाजी जास्त पातळही झालेली नाही आणि जास्त घट्टही झालेली नाही. परफेक्ट अशी पावाला लागेल अशाच पद्धतीने आपण ही पावभाजी बनवलेली आहे. इथे आपल्याला 5 मिनिटासाठी ही पावभाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे आणि वरतून आपल्याला पावभाजी मसाला यावरती छान असा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर यावरती घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पावभाजीचा रंग खूप छान असा सुरेख दिसत आहे. इथं आपली मस्त अशी गरमागरम पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. ही पावभाजी तुम्ही पावाबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता, अतिशय भन्नाट अशी लागते. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.